गावातील एक अंत्यविधी आटोपून दुसऱ्या अंत्यविधीसाठी दुचाकीवरून जात असलेल्या दोघांवर काळाने घाला घातला. ट्रक आणि दुचाकीची समोरासमोर झालेल्या धडकेत दुचाकीवरील दोघांचा जागीच मृत्यू झाला. भोकर उमरी मार्गावरील मोघाळी पाटीजवळ हा भीषण अपघात घडला. संजय बाबाराव जाधव वयवर्ष 44 आणि शामराव पुंडलिक मिरासे वयवर्ष 55 अशी मृतांची नावे आहेत. या घटनेमुळे एकच खळबळ उडाली. मृतक संजय जाधव आणि शामराव मिरासे हे भोकर तालुक्यातील हाडोळी येथील रहिवासी होते. शुक्रवारी दुपारी दोघे जण गावातील अंत्यविधी आटोपून दुपारी नायगाव तालुक्यातील कुंटूर येथे मित्राच्या सासऱ्याच्या अंत्यविधीला दुचाकीने जात होते. भोकर उमरी मार्गावरून जात असताना हा भीषण अपघात झाला. मोघाळी पाटीजवळ येताच समोरून भरधाव वेगाने येत असलेल्या ट्रकने दुचाकीला धडक दिली. अपघात एवढा भीषण होता की ट्रकच्या धडकेने दोघे जण फरफटत गेले आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला.